नहीं है और ये सरकार के गलतियों के वजह से, सरकार की गलत नीतियों की वजह से और विशेष करके जो डीजी रैंक की अधिकारी इनने रश्मि शुक्ला को बिठाया है, वो अधिकारी आ, का कोई उसको वो पोस्ट के ऊपर बिठाया है तो उसके कौन से आधार पर उसको बिठाया है, क्यों एक्सटेंशन दो साल का दिया, इसका जवाब भी देना पड़ेगा. और उनका कंट्रोल नहीं है पूरी, वो डीजी रश्मि शुक्ला पूरी राजनीति वहां कर रही है, बीजेपी का आरएसएस का वहां पर एजेंडा चला रही है और इस वजह से आज महाराष्ट्र की जो रोज अपमान महाराष्ट्र को आ, पूरे देश में भुगतना पड़ रहा है, उसका रीजन ही है सरकार और सरकार की पॉलिसी और, और पुलिस महकमे में जो लोग इन लोगों ने बिठाया है उनका आ, सब पाप है और इसलिए महाराष्ट्र आज सतर्क हो गया है. हम लोगों ने एक रील भी हमने बनाई है और वो रील के
माफ करा महाराज, माफ करा. तुमच्या पुतळ्याच्या अवस्थेला आम्हीच कारणीभूत आहोत. महाराज, आम्ही यांच्या मोठ्या मोठ्या घोषणा आणि आश्वासनांना बळी पडलो. आम्हाला माती आणि सोन्यातला फरकच कळला नाही. महाराज, तुम्ही उभारलेल्या गडकिल्ल्याचा आजही प्रत्येक दगड शाबूत आहे, पण भ्रष्ट युतीने उभारलेला पुतळा आठ महिनेही टिकला नाही. महाराज, तुम्ही स्वराज्याचं हित पाहिलं, रयतेचं हित पाहिलं, पण या भ्रष्ट युतीच्या नेत्यांनी स्वतःच भलं केलं. महाराज, आम्हीच दोषी आहोत, कारण आम्ही तुमच्या पुतळ्याच्या बाबतीत नेते म्हणून यांच्यावर भरोसा टाकला, पण यांनी कमिशनसाठी लाडका कॉन्ट्रॅक्टरच गाठला. महाराज, तुमचं नाव घेऊन सत्तेत येणारी लोक तुमच्या सोबतही नीच वागली. घात झाला महाराज, घात झाला. इथेच आमच्या वेड्या भावनेचा घात झाला. तुमच्या पुतळ्यामध्येही यांनी टक्केवारीचाच डाव केला. पुतळा निर्मितीला दोन वर्ष लागतात, पण निवडणुकीच्या तोंडावर या पेशव्यांच्या वंशजांनी तीन चार महिन्यात घाईत पुतळा निर्माण केला. महाराज, सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, काम करणाऱ्यांच्या रक्तात इमान असायला पाहिजे, याचा आम्हाला विसर पडला. तुमच्या लोककल्याणकारी विचारांना पायदळी तुडवून यांनी मोठा अपराध केला. निवडणुकीसाठी फक्त तुमच्या नावाचा जयघोष केला. महाराज, यांना कधीही महाराजांच्या विचारांची, तत्वांची आणि कार्याची कदरच नव्हती. त्यामुळेच यांनी शिवरायांच्या पुतळ्याची ही अशी अवस्था केली. यांना फक्त महाराजांच्या नावावर राजकीय पोळी भाजायची आहे, दुसरं काहीही नाही. पण माफ करा महाराज, या गद्दारांना ओळखायला आम्ही चुकलो. आम्ही कधी काही डोक्यावर घेऊन नाचलो, पण आता तुमची शपथ, यांना सोडणार नाही. तुमच्यासोबत गद्दारी करणाऱ्यांचा शेवट करेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
सर, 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 देवेंद्र फडणवीस जी ने कहा है कि इस मुद्दे पर सियासत मत करिए, ठंडी उद्धव जी, उद्धव जी, हिंदी में आपने जो कहा एक तारीख को एक एक तारीख को आप लोग।
पवार साहेब, एक पवार साहेब, एक मराठी प्रश्न होता की ज्या प्रकारे भाजप भाजपच्या नेत्यांकडून भाजप पवार साहब, आप पवार साहब, आप आप आपसे समझना चाहेंगे, देवेंद्र फडणवीस ये कह रहे हैं पवार साहब कि आप लोग राजनीति कर रहे हैं, जानबूझ के इस पूरे मामले को लेकर पॉलिटिसाइज करने की कोशिश एमवीए कर रहा है.
ही जी बात है, या राजनीति क्या है? असं आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक गोष्ट लोकांना भावली आणि ती म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये रांझ्याच्या पात्राने एका मुलीला.